हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे म्हणजे पहाटेची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. तर ताईंनो, आज ना आयुषची सहल जाणार होती म्हणून सकाळी सकाळी 5:30 वाजता तो स्कूलमध्ये निघालेला आहे. त्यांची सहल जाणार आहे कोल्हापूरला आणि त्यांना कणेरी मठ वगैरे हे सगळं दाखवणार आहे, पन्हाळगड. तर एक दिवसाचा स्टे आहे त्यांचा तिथं आणि मग त्यानंतर ते येणार आहेत. तर 6 वाजेपर्यंत त्याचं आवरलं आणि तो गेला स्कूलमध्ये. त्यानंतर ना आंघोळ वगैरे झाली, झाड लोट जी काही रोजची कामं असतात ना क्लिनिंगची ती सगळी झाली आणि मी इकडे किचनमध्ये आले. तर आज ना खूप सारं लोणी साठवलेलं होतं, तर त्याचं तूप काढायचं होतं. तर बघा तूप करायला घेतलेलं आहे मी. तर थंडीच्या दिवसात ना सकाळी सकाळी तूप हलवलं ना म्हणजे ताक हलवलं ना तर ते लवकर निघतं आणि दुपारच्या वेळेला जर आपण ताक हलवायला गेलो तर सगळं तूप जे आहे ते तसंच वितळून जातं. सकाळी सकाळी ना नळ जो आहे ना त्या नळामध्ये थंडगार पाणी असतं आणि थंडगार पाणी ताक हलवताना जर आपण वापरलं तर त्याचं लोणी जे आहे ना ते लवकर निघतं, आपोआपच ते वर पाण्यावर तरंगायला लागतं लोणी आणि म्हणजे पटकन लोणी निघतं त्याचं. तर त्यामुळं ना सकाळी सकाळी सगळी कामं बाजूला ठेवली. तुम्हाला कट्ट्यावर खूप सारा पसारा दिसत असेल. तर आयुषचा चहा नाश्ता वगैरे झाला होता सकाळी सकाळी आणि विचार केला की आता बस कुठे थांबते, कधी थांबते, कधी नाश्ता मिळतोय. तर म्हटलं चला सकाळी सकाळी त्याला थोडंसं काहीतरी नाश्ता देऊयात म्हणून चहा आणि चपाती दिलेली आहे. तर म्हटलं चला, म्हणूनच तुम्हाला कट्ट्यावर खूप सारा पसारा दिसत असेल. तर सकाळपासून ना थोडीफार थोडीफार कामं चालूच होती. सगळ्याच कामांचं शूट घेता येत नाही, जसं की क्लिनिंग, टॉयलेट, बाथरूम आणि ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर आज काही देवपूजा करायची नव्हती. आज होतं आम्हाला सुतक. तर माझे जे चुलत दीर आहेत तर ते वारले आहेत, त्यामुळं सुतक होतं. त्यामुळं देवपूजा काहीच केली नाही, फक्त क्लिनिंगचीच कामं चालू होती. तर तुम्ही आता पाहत असाल बघा पातेल्यामध्ये कसं लोणीवर छान तरंगून आलेलं आहे. तर यामध्ये ना थंड नळाचं पाणी घातलं आणि छान ब्लेंडरनी ना फेटून घेतलं ना लोणी की आपोआप छान वर तरंगायला लागतं आणि लोण्याचा गोळासुद्धा करावा लागत नाही. तर आपोआपच बघा आता तुम्हाला दिसत असेल की कसं एका बाजूला गोळा तयार झालेला आहे लोण्याचा, पाणी पाणी एका बाजूला आणि लोणी एका बाजूला असं झालेलं आहे. तर ते लोणी ना म्हणजे तो गोळा आहे ना सहजपणे एका बाजूला होतो आणि जे काही सगळं ताक आहे त्यातलं तर ते हे सगळं मी बघा असं तांब्यामध्ये काढून घेते आणि झाडांना घालते. तर तुम्ही हे जे ताक आहे ना तर ते लिंबाच्या झाडाला घालू शकता. म्हणजे लिंबू जर तुम्ही लिंबूचं झाड जर लावलं असेल तर ते लिंबूचं झाड नाही तर कोणाला वाटायचं कडूलिंबू, तर तसं नाही. लिंबू जे आपण वापरतो नॉनव्हेज वगैरे खाताना तर त्या झाडाला जर तुम्ही हे ताक घातलं तर त्याची ग्रोथ पटापट होईल. जर तुम्हाला त्या झाडाला घालायचं नसेल तर आजूबाजूला कुठलीही झाडं असतील किंवा थोडंसं तुळशीला जरी घातलं ना तर तुळशीची सुद्धा ग्रोथ छान होते, हिरवंगार असं तुळशीची जी झाडं आहेत, पानं आहेत ते दिसायला लागतात. तर इतकं पौष्टिक हे लोण्याचं जे ताक आहे ते असतं. ताक तर तुम्हाला माहिती आहे आपण पिण्यासाठी सुद्धा वापरू शकतो, कढीसुद्धा करू शकतो. तर ना ताक ना जास्त दिवसाचं नसावं, म्हणजे लोणी ना खूप जर शिळा असेल तर ताक खूप वास मारतं. तर मी लगेचच म्हणजे आठवड्यालाच ताक हलवत असते, त्यामुळे हे काही जास्त शिळं नाही आहे. आणि जर तुम्हाला त्यातलं ताक जर खायचं असेल तर मग 2 ते 3 दिवसाचंच लोणी हलवायचं आणि लगेच फ्रेश त्याचं ताक होतं, पण त्याला इतकासा आंबटपणा येत नाही, त्यामुळं हे ताक ना आम्ही वापरत नाही. तर त्यामुळं ना हे ताक जे आहे ते आम्ही झाडांनाच घालतो. तर बघा कसं एकसारखं बघा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे, मोठ्याच्या मोठ्या लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तर एक तांब्या भरला ना साईचा तर त्याचं बघा एवढं सारं लोणी निघतं. आता ह्या लोण्याचं ना छोटी एक पावशरच्या पुढे मला तर वाटतं तूप निघतं. तर एक मीडियम साईजची भरणी आहे माझ्याकडे, एक 500 ग्रॅमची म्हणजे अर्धा किलोची. तर ती भरते, पूर्ण पूर्ण नाही भरत, थोडीशी भरते. तर म्हणजे पावशरपेक्षा जास्त तूप निघत असणार आहे असा मी अंदाज लावते आठवड्याला. तर तूप सगळं खूप सारं ना आता दिवाळीमध्ये खर्च झालेला आहे, म्हणजे वापरलेलं आहे. बरीचशी पदार्थ ना तुपामध्येच केले, त्यामुळं तुपाची जरा घरात कमतरता, त्यामुळं आता तूप मी साठवायला लागलेली आहे. तसंच बिर्याणीमध्ये, वरणामध्ये तूप आम्ही ना वापरतो, त्यामुळं तूप जास्त खाण्यात येतं. तर असो, आता जी काही भांडी होती ना ती सगळी गोळा करून घेतली पटपट. आजूबाजूचा जो काही पसारा होता तो आवरून घेतला. नाश्ता केल्यानंतर नाश्त्याची भांडी ना कट्ट्यावर इकडं तिकडं पसरलेली असतात, तर ती सगळी एकत्र गोळा करून ना घासून घेतलेली आहे. थंडीच्या दिवसात ना तुम्ही कुठल्याही कामाचा कंटाळा करा, पण भांडी घासण्याचा अजिबात ताईंनो कंटाळा करू नका. कारण भांडी जर एकदा साठून राहिली ना की मग इतकं थंड, म्हणजे जसं जसं ना संध्याकाळ होत जाते ना तसं तसं पाणी जे आहे टाकीतलं वरचं नळाचं थंड होत जातं आणि मग संध्याकाळ झाली की भांडी घासायचा कंटाळा येतो. तर होता होईल तेवढं ना 11:30 12च्या दरम्यान किंवा मग जेवण झाल्यानंतर 2-1:30 वाजता भांडी घासून टाकायची, म्हणजे जास्त संध्याकाळी लोड येत नाही. जी काही 4-5 ताटं असतात संध्याकाळची घासायची, ती जर तुम्ही थोड्याशा गरम पाण्यामध्ये गरम पाणी केलं गॅसवर पातेलं भर आणि धुवून टाकलं ना तरीही चालेल. तर अशाच पद्धतीनं बघा मी थंडीमध्ये भांडी धुवत असते. आता बघा चहा नाश्ता जे काही होतं, स्वयंपाक दुपारचा झालेला होता. तरीसुद्धा ना मी इकडे बघा नारळाचं दूध काढते. तर दादांनी ना कोळंबी आणली होती आणि कोळंबी स्वच्छ वगैरे केली. बघा ही सगळी कोळंबी ना स्वच्छ करायला जवळजवळ 1 ते 1.5 तास जातोच जातो. 1 ते 1.5 तास घालवून मी कोळंबी स्वच्छ केली, त्यानंतर मसाला केला आणि कोळंबी बिर्याणी केलेली आहे. तर आता वाजलेले आहेत 3, मला वाटतं 2-2:30च्या दरम्यान ना आम्ही काय केलं, नाश्ता केला होता रविवारी. म्हणजे आजचाच व्हिडिओ तुम्हाला आजच अपलोड होतोय. तर आज ना नाश्ता केला होता सकाळी, तरीसुद्धा ना 2-2:30 वाजेपर्यंत ना बिर्याणी तयार झालेली होती आणि बिर्याणी खाऊन लगेचच आम्हाला शेतात जायचं होतं. तर नारळाच्या दुधामध्ये बघा तांदूळ छान शिजवून घ्यायचे. खूप वेळा मी ह्या बिर्याणीची रेसिपी मला वाटतं शेअर केलेली आहे. तर एकदम मस्त होती, एक नंबर होती बिर्याणी. तर तुम्ही म्हणत असाल एवढी सारी, तर दोन्ही टायमाची मी ही बिर्याणी केलेली आहे. तर घरामध्ये ना सगळ्यांना खूप मस्त म्हणजे लागतीसुद्धा, आवडतेसुद्धा. गरम गरम बिर्याणी जर खाल्ली ना परत जेवण्याचं म्हणजे काही टेन्शनच नसतं, फक्त बिर्याणीवरच आजचा बेत आहे. तर कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे. तर ही कोळंबी बिर्याणी करायची म्हटलं ना खूप सारा व्याप असतो. नारळाचं दूध काढा, त्यानंतर बडीशेपची पूड करा, भात शिजत आल्यानंतर थोडीशी बडीशेपची पूड त्यामध्ये घालावी लागते, तरच बिर्याणी छान चवदार लागते. आता बिर्याणी वगैरे खाऊन झाली ना की लगेच जायचं आहे शेतात. आज ज्वारी भिजवायची आहे. तर बघा आत्ता आम्ही ना शेतात आलेलो आहोत इकडं. तर ज्वारी ना छान अशी उगवलेली, पण त्याला पाणी नाही, तर पाणी द्यायला आलो होतो. आणि आमच्या म्हणजे रानात इकडं आले ना मी, इतकं भारी वाटतं ना. तुम्हाला बघा तिथं सूर्य दिसत असेल तर या झाडाच्या पाठीमागनं सूर्य इतका भारी दिसतो ना, आणि वातावरण तर इतकं भारी नाही इकडचं. तर पूर्ण तुम्हाला दिसत नसेल तिकडं एक लाईटीचा खांब येते, तर टोकापर्यंत आपलंच वावर आहे हे सगळं. तर इथं दादांची इच्छा आहे की एक छोटंसं घर बांधावं, जसं की रानात असतं पत्र्याचं छोटंसं, तसं बांधायची इच्छा आहे त्यांची. तर बघूया आता काय होतंय काय नाही. तर मला ना एक दोन कमेंटचं उत्तर द्यायचं आहे. तर पहिली कमेंट घेते की कालच मला एक कमेंट आली, म्हणजे कोण आहात तुम्ही आणि दादा म्हणजे कोण. तर तुम्हाला माहिती आहे ताईंनो, आता मी तुम्हाला जसं की तुम्ही माझ्याशी जॉईंट झालेला आहात व्हिडिओच्या म्हणजे द्वारा का असे ना, तर मी तुम्हाला ना म्हणजे माझी ताई मांडलेली आहेत. मग तुम्ही मोठे असाल माझ्यापेक्षा किंवा लहान असाल तरीसुद्धा मग मी तुम्हाला ताई म्हणते. तर माझे मिस्टर तुमचे दादा लागणार. <laughs> तर म्हणूनच मी व्हिडिओमध्ये म्हणत असते की दादा असे करतात, दादा तसे करतात. तर आता मी त्यांना तर नावाने हाक नाही मारू शकत, आमच्याकडे तसं चालत नाही मिस्टरांना नावाने हाक मारलेलं, किंवा मी त्यांना सारखं आहो आहो पण म्हणू शकत नाही. म्हणूनच मी म्हणते की तुमचे दादा असे, तुमचे दादा तसे, म्हणजे त्यांचं काही संदर्भ जर सांगायचा असेल तर मग मी असं म्हणत असते. तर एका ताईंची कमेंट होती की दादा म्हणजे कोण, दादा म्हणजे कोण, तर त्यांना त्यांचं उत्तर मिळालं असेल. आणि अजून एक दुसरी कमेंट अशी होती की ती खूप दिवसापूर्वीची कमेंट आहे, मला माहिती नाही त्या ताई आपले व्हिडिओ पाहतात की नाही पाहत, जर पाहत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर त्या ताईंनी अशी कमेंट केली होती की ताई मी तुम्हाला ना भस्म लावायला सांगितलेला होता, दर सोमवारी ना हाताला भस्म लावा, कपाळाला भस्म लावा आणि त्यानंतर ना त्यांनी गळ्यालासुद्धा गंध लावायला सांगितला होता. आणि त्यामागची कारणंसुद्धा सांगितली होती की का लावायचा असतो किंवा काय, ही ती कारणं पण मला पटली. आणि मी गळ्याला ना गंध पण लावत होते. पण काय होतं ना, ज्या त्या भागामध्ये ना जी ती पद्धत असते, आपण स्वतःमध्ये एखादा नवीन बदल करायचा म्हटलं ना की आपण तो सहज स्वीकारतो, पण दुसऱ्यांना ना त्या म्हणजे त्याचं सतत उत्तर द्यावं लागतं की हा बदल का केलेला आहे. तसंच माझ्याबरोबर झालं, मी गंध गळ्याला लावायचे ना, पण आजूबाजूच्या बायका सारख्या विचारायच्या आणि एक दोघींनी विचारलं तर काय हरकत नाही, आपण त्यांना सांगू शकतो. पण जर तुम्हाला सारखंच म्हणजे प्रत्येक माणूस जर विचारायला लागलं तर आपण प्रत्येकाला कारणं नाही ना देऊ शकत. तर त्यामुळं ना मग मी गळ्याला गंध लावायचं बंद केलेलं आहे आणि इथून पुढं म्हणजे कपाळालाच रोज गंध लावते. आणि भस्माचं जर म्हणालात ना तर मी श्रावण सोमवारात म्हणजे श्रावण सोमवार चालू झाले ना की मग भस्माचं जे काही आहे तर ते मी करते. पण दर सोमवारी ना आवर्जून भस्म लावणं होत नाही. तर म्हणजे जे माझ्याकडनं होतं ना तेच मी करते आणि जे माझ्याकडनं म्हणजे नाही होत तर तिथून मग आपण सरळ देवाला हात जोडायचे. तर असा माझा स्वभाव आहे. म्हणून मग जर माझं काही चुकलं असेल ना तर त्या ताईंचीसुद्धा मी माफी मागते आणि त्यांनी मला प्लीज समजून घ्यावं. आणि व्हिडिओ जर पाहत असाल ना तर प्लीज नक्की कमेंट करावी. अजून एक ताई आहेत तर त्यांची ना नेहमीच्या व्हिडिओला कमेंट असते, तर त्यांचंसुद्धा मला खूप कौतुक वाटतं. त्यांचे छोटे मोठे प्रश्न असतात त्याचे मी लगेच उत्तर देत असते. पण एक दिवशी ना त्यांनी इतकी छान कमेंट केली होती ना की मला असं वाटलं की खरंच आपण व्हिडिओ बनवतो किंवा काहीतरी व्हिडिओमधून सांगतो ना तर त्याचा खूप मोठा परिणाम दुसऱ्याच्या लाईफवर म्हणा, मेंदूवर, विचारांमध्ये होत असतो. तर कुठंतरी त्याचा फायदा, चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. माझ्यापेक्षा ज्या मोठ्या ताई आहेत त्यांना आणि जे काही म्हणजे 65 वयापर्यंत ज्या लेडीज आहेत त्यासुद्धा आपला चॅनल पाहतात. तर काही वयस्कर ज्या असतील ताई, मावशी, तर माझ्यापेक्षा मोठ्या असतील त्या, आणि सगळ्यांनाच फायदा होतो. तर त्यामुळं ना लास्टला ना मी त्या ताईंची कमेंट लावणार आहे, ती तुम्ही वाचा. आणि आता व्हिडिओचा इथंच शेवट करते. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.